लातूर येथे आयोजित शंभराव्या नाट्यसंमेलनाला ज्येष्ठ कलाकारांची उपस्थिती अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं यंदाच्या शंभराव्या विभागवार नाट्यसंमेलनाचे आयोजन करण्यात येत आहे त्याचाच एक भाग म्हणून लातूरात आजपासून विभागीय शंभराव्या नाट्यसंमेलनास सुरुवात झाली आहे गावोगावी नाट्यकलेचा प्रसार व्हावा नवोदित कलावंतांना संधी मिळावी आणि त्यांना नाट्यकलेचा अनुभव घेता यावा या उद्देशाने यंदा विभागीय नाट्यसंमेलनाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती ज्येष्ठ अभिनेते विजय गोखले यांनी दिली आहे तरुण वर्ग नाट्यकलेपासून दूर गेला नसून त्याचा टक्का थोडा कमी झाला आहे तो वाढेल अशी आशा असल्याची ज्येष्ठ अभिनेते विजय गोखले म्हणाले आहेत तर या नाट्यसंमेलनाचे उत्तम आयोजन करण्यात आल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांनी दिली आहे बाईट नाट्यकलेचा प्रसार गावागावातल्या लोकांमध्ये व्हावा सिने व्हावा सर्वांना संधी उपलब्ध व्हाव्यात चांगल्या प्रेक्षकांनी चांगल्या कलाकारांची कला पाहावी एकंदरीत उच्च कलेचा प्रसार हा सर्वत्र व्हावा हे नाट्य संमेलनाच्या ना जा निमित्तानं जागरही केलेला आहे की एक जनजागृती नाट्य जागृती आहे त्यामुळे ही विविध गावामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे हीच संकल्पना आहे ना गावोगावी कलेचं स्वरूप काय असावं कलेचं ध्येय काय असावं कलेचं कार्य काय असावं कला समाजाला काय देणं लागते वगैरे वगैरे थोडक्यात सत्कार्य कलेनी काय करायचं असतं हे सर्वसामान्य कलाकारांना कळावं समजावं त्याच्यासाठी विविध परिसंवाद विविध प्रायोगिक नाटकं विविध व्यावसायिक नाटकं असं दर्जेदार संमेलनाचं आयोजन विविध गावांमध्ये केलं गेलेलं आहे चाललेलं आहे आम्हाला मान्य नाही आहे टक्केवारी कमी वेळ टक्केवारी वाढण्याची आशा ठेवायची असते कायम सर्कल येत असता जात असत तेव्हा पुन्हा ते दिवस ती उंची ती उन्नती रंगभूमी गाठल्याशिवाय राणा नाही आणि हेच नाट्य संमेलनाच्या निमित्ताने आम्हाला साध्य करायचं अतिशय सुंदर नाट्यसंमेलन आयोजित केलंय आणि त्याबद्दल गोजम यांचं आणि खंडापूरकर यांचं दोघांचं अभिनंदन ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी लातूर